सकाळी फिरण्यास जाणाऱ्यांना अनोळखी व्यक्तीचा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने त्यांच्याजवळ जाऊन सोनसाखळी पळविणाऱ्या दोन अट्टल चोरट्यांना भंडारा पोलिसांनी ताब्यात घेतले. शाहिद अली गुलाम अली रजा वय 28 वर्ष व जिशांत उर्फ जिशू सय्यद रिजवान वय 20 वर्ष, दोघेही राहणार कामठी असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपी शाहिद याला नागपूर तर जिशांत याला चंद्रपूर येथून पोलिसांनी अटक केली आहे. दोन्ही आरोपींना भंडाऱ्यात आणून न्यायालयात हजर केले असता 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. दरम्यान चौकशी तपासात पोलिसांनी हिसका दाखविताच आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. विशेष म्हणजे 3 महिन्या अगोदर खात रोड येथील शक्तीनगर येथे एका व्यक्तीच्या गळ्यातील सोनसाखळी पळवून पसार झाले होते. त्यानंतर घटनेची दखल घेत भंडारा शहर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून सराईत चोरट्यांना ताब्यात घेतले. सदर चोरटे हे सराईत असून त्यांच्या मुसक्या आवळण्यात भंडारा पोलिसांना यश आले आहे. चौकशीत आणखी काही चोरीच्या घटना उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक लोकेश कानसे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाड, पोलीस हवालदार भुसावडे, पोलीस शिपाई गणेश मन्नाडे आदींनी केली आहे.
नमस्कार. भंडारा पोलीस स्टेशनच्या हद्दीत 20 मार्च 2021ला खात रोड शक्तीनगर जी ती गल्ली आहे तेथे मोरेश्वर फुंडे हे सेवानिवृत्त व्यक्ती आहे, तर त्यांच्या गळ्यातून सोन साखळी हिसकावून म्हणजे चेन स्नॅचिंग झालेलं होतं आणि 2 तोळ्याची चेन हिसकावून नेलेली होती. त्याबाबत अपराध क्रमांक 102 कलम 392 प्रमाणे दाखल होता. गुन्हा गंभीर स्वरूपाचा होता. तात्काळ इन्व्हेस्टिगेशन सुरू करण्यात आलं. सर्वप्रथम आसपासच्या परिसरातली CCTV footage पडताळण्यात आली, परंतु कॅमेऱ्यांची जी कॅपॅसिटी होती ती पुअर क्वालिटी असल्याने आम्ही मग ते रेखाचित्र त्याच्या आधारे रेखाचित्र तयार केलं आणि रेखाचित्राच्या आधारे भंडारा आणि आसपासचे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी हे ट्रेसिंग ट्रॅकिंग सुरू करण्यात आलं आरोपींचं. त्याच्यामध्ये हे 2 आरोपी निष्पन्न झाले. पहिल्या आरोपीचं नाव आहे शाहिद अली गुलाम अली रजा आणि दुसरा आहे जिशान उर्फ जिशू सय्यद रिजवान रिजवी. हे दोन्ही कामठीतले आरोपी आहेत. आरोपी ताब्यात घेण्यात आले. त्यांच्यावर चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नागपूर असे गुन्हे आहेत. पूर्ण सोनं जे आहे रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.